नमस्कार, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण वडवणी या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलेलो आहोत. आपण आज वडवणी या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. ही जे माझ्या पाठीमागे तुम्ही पाहत आहात, ही वडवणी या रेल्वे स्टेशनची इमारत आहे. आपण इमारत तसेच इतर या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग पाहू. मित्रो, आपण वडवणी या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा पाहत आहोत. हे आहे वडवणी रेल्वे स्टेशन. या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा आज आपण घेणार आहोत. वडवणी या रेल्वे स्टेशनला दोन फ्लॅट, त्यापैकी हा एक नंबरचा फ्लॅट आणि आपण जे उभे आहोत हे दोन नंबरच्या फ्लॅटवरती. या अगोदर आपण जो व्हिडिओ शूट केला होता तेव्हा हा फ्लॅट भरण्यात आलेला नव्हता. या ठिकाणचा भराव करण्यात आलेला आहे. तसेच एक नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला दोन पटऱ्या आतरण्यात आलेल्या आहेत, हे पण आपण पाहणार आहोत. हे पहा, दोन पटऱ्या आतरण्यात आलेल्या. भविष्यात ही जी जागा दिसत आहे, ही जागा दिसत आहे, या ठिकाणी पण एक पटरी आतरण्यात येईल. हे वडवणी या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा पाहत आहोत. हा दोन नंबर फ्लॅट या ठिकाणी पण जसा हा एक नंबरचा फ्लॅट केला आहे, याचप्रमाणे इथे पण दुसरा फ्लॅट होणार आहे आणि या फ्लॅटवरती या तीन पटऱ्या आतरण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी आणि याच्या बाजूला या तीन पटऱ्याच्या पलीकडे पण एक पटरी आतरण्यात येईल असे चान्सेस आहेत. एक पटरी या इथपासून वरती जोडायचे राहिलेले आहे. दोन पटऱ्या पूर्ण झालेल्या आहेत, हे पाहू शकतात. या दिशेला बीड हे रेल्वे स्टेशन, वडवणी या रेल्वे स्टेशनपासून बीड या रेल्वे स्टेशनचे अंतर 31 किलोमीटर. तसेच या दिशेला परळी वैजनाथ, वडवणी या रेल्वे स्टेशनपासून परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनचे अंतर 61 किलोमीटर.
हा आहे वडवणी या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा. हे आपण गेल्या वेळेस आलतो तेव्हा या ठिकाणी कलरिंग दिलेली नव्हती या फ्लॅटला. आता या ठिकाणी कलरिंग चालू आहे, हे पाहू शकता. कलर देताना मजूर कामात थोडा वेग दिसत आहे, कामाला वेग आलेला. ही यंत्रणा या ठिकाणी दवाई पण उभी आहे. आणि हे जे दोन हे दिसत आहेत, हे एक नंबर प्लॅटफॉर्म दोन प्लॅटफॉर्म नंबरला जोडण्यासाठीचा दादरा. चला आपण दादऱ्या दिशेने जाऊ. हा एक नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती आपण आलेलो आहोत. हे जे गज दिसत आहेत या ठिकाणाहून हे याला जोडण्यात येणार आहे. तसेच हे ट्रक पाहू शकतात, हे दादऱ्याचं मटेरियल आलेलं आहे. या ठिकाणी ट्रक घेऊन आलेला आहे. या ठिकाणाहून हे गज थेट या पॉईंटला जोडण्यात येणार आहे. या पॉईंटहून 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती हा दादरा जोडण्यात येणार आहे. आणि 1 नंबर प्लॅटफॉर्मवरती ह्या दोन पटऱ्या आपण पाहिलेल्या आहेत. तसेच पलीकडल्या प्लॅटफॉर्मवरती 3 पटऱ्याचं काम झालेलं आहे. हे 1 नंबरच्या दादऱ्याचा स्टँड पाहता, असा स्टँड या 2 नंबरच्या याच्यावरती होणार आहे. या इथं हे पाहत आहोत आपण वडवणी या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा. या फ्लॅटला पूर्ण कलरिंग चालू आहे, अर्ध कलरिंग झालेलं आहे, इकडल्या बाजूचं कलरिंग चालू आहे. आणि ही पाहत आहोत वडवणी या रेल्वे स्टेशनची इमारत. या इमारतीला एक बाजू कलर देण्यात आलेला आहे आणि एक बाजूचा कलर राहिलेला आहे. खूप मोठं असं आहे रेल्वे स्टेशन. पाहत आहात गाव दिसत आहे हे सोन्ना खोटा. हे गाव अगदी 1 किलोमीटर अंतरावरती दिसत आहे. तसेच वडवणी या रेल्वे स्टेशनपासून वडवणी हे शहर 2 किलोमीटर अंतरावरती या साईडला. तसेच या साईडला चौगुलदरा हे 1.5 किलोमीटर अंतरावरती.
तसेच खाडेवाडी या दिशेला खाडेवाडी 10 किलोमीटर अंतरावरती, तसेच या दिशेला डोंगरेवाडी 10 किलोमीटर अंतरावरती, या दिशेला चिंचवण हे 10 किलोमीटर 9 किलोमीटर अंतरावरती, पिंपळा रुई हे या समोर 10 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच या ठिकाणी हा जो रोड दिसत आहे नॅशनल हायवे 361F या मार्गालगत असलेला हा रेल्वे मार्ग पाहू शकतात. या ठिकाणच्या कामाला गती आलेली. या दिशेला परळी वैजनाथ हे आहे वडवणी या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा. या दिशेला बीड. ज्या क्षणाची बीड वाशी आतुरते तो क्षण म्हणजे बीड जिल्ह्याला रेल्वे चालू लवकरच होईल आणि त्यांचे स्वप्न पण लवकरच साकार होईल अशी या ठिकाणी दिसत आहे. कामाला आढावा घेत आहोत आपण. चला तर मग आपण रेल्वे स्टेशन पाहू, रेल्वे स्टेशनच्या इमारतीच्या कामाचा आढावा घेऊ. तर ही आहे वडवणी या रेल्वे स्टेशनची इमारत. हे इमारतीचं एंट्री गेट आणि हे इमारतीचं बांधकाम आपण पाहू शकतात. पूर्ण गिलावा झालेला आहे, खिडक्या बसवण्यात आलेल्या आहेत. हे समोरची बाजू रेल्वे स्टेशनची. चला तर मग आपण एंट्री गेटने आतमध्ये प्रवेश करणार आहोत. आपण आतमध्ये जात आहोत. मित्र, या दिशेने समोर दिसत आहे ती एक फॅक्टरी आहे या रेल्वे स्टेशन लगत. या प्रवाशांना आतमध्ये जाण्यासाठीच्या पायऱ्या आणि हा प्रवाशांना बाहेर जाण्यासाठीचा मार्ग. तसेच आतमध्ये आल्याच्या नंतर ही जी खिडकी पाहत आहात हे रेल्वे स्टेशनचे तिकिटाची खिडकी. प्रवाशांना तिकीट या खिडकीद्वारे देण्यात येणार आहे, पाहू शकता. आणि हे प्लॅटफॉर्मकडे जाण्याचा रस्ता. या ठिकाणी कर्मचाऱ्यांना या राहण्यासाठीच्या रूम या इथपासून या दिशेला कलर देण्यात आलेला आहे. आणि हा जो मार्ग दिसत आहे हा वरती जाण्याच्या पायऱ्या. चला तर मग आपण वरती जाऊन पाहू. हे आपण दुसऱ्या मजल्यावरती आलो आहोत. हे स्ट्रक्चर पाहत आहात.
हे वरतून पाहू शकतात, परळी या मार्गाकडे रेल्वे पटरी आतरण्याचं काम झालेलं दिसत आहे. तसंच वरतून पहा, हा वडवणी या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा पाहत आहोत. पहा वरतून हे अशा प्रकारे या दिशेला बीड या दिशेला पण पटरी आतरण्यात आलेली आहे, पाहतात. हे आहे वडवणी रेल्वे स्टेशन आणि या वडवणी या रेल्वे स्टेशन लगतच म्हणजे 200 मीटर अंतरावरती शेरी या गावाला आणि शेरी बोरखडी या तांड्याला जोडणारा जो अंडरग्राऊंड ब्रिज आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग अंडरग्राऊंड ब्रिज पाहू. या ठिकाणी दोन अंडरग्राऊंड ब्रिज आहेत. एक प्रवाशांना शेरी या ठिकाणच्या प्रवाशांना शेरी या गावाला जाण्यासाठी तसेच येण्यासाठीचा. तर सर्वप्रथम आपण ब्रिजच्या वरती आलेलो आहोत. अंडरग्राऊंड ब्रिज हा आतमध्ये शहरी या गावाकडे जाण्यासाठीचा ब्रिज आपण वरतून पाहत आहोत. या अंडरग्राऊंड ब्रिजची लांबी ही साधारण या ब्रिजची एक 800 मीटर लांबी पाहतात. चला तर मग अंडरग्राऊंड ब्रिज वडवणी या रेल्वे स्टेशनला शेरी या गावाकडे जाणारा आपण आतमध्ये खाली आलेलो आहोत. आपण आतमध्ये जात आहोत. पाहू शकता या अंडरग्राऊंड ब्रिज किती लांब आहे. हा शेरी या गावाकडून शेरी तांड्याकडे जाणारा हा दुसरा बोगदा अंडरग्राऊंड ब्रिज पाहू शकतात. हा बी हा अंडरग्राऊंड ब्रिज. तुमच्या काही सूचना असतील तर ते आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या सूचनाचं मी योग्य प्रकारे उत्तरे देण्याचा प्रयत्न करेल. तसेच तुम्हाला रायमोह बीड परळी या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. धन्यवाद.